गोसेवा हीच देशसेवा, गोसंवर्धन हीच राष्ट्रसेवा या उदात्त भावनेतून वि. दा. सावरकर चॅरिटेबल प्रतिष्ठान संचलित जय संतोषी माता गोशाळा सोलापूर येथे वसुबारस निमित्त गोमातेचे पूजन अत्यंत श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात संपन्न झाले. या सोहळ्याचे मुख्य अतिथी म्हणून महाराष्ट्र शासन व मुंबई उच्च न्यायालय नियुक्त मानद पशुकल्याण अधिकारी केतनभाई शहा यांनी उपस्थित राहून गोमातेचे पूजन केले. या प्रसंगी विश्व हिंदू परिषद अभिमन्यू डोंगरे महाराज, पुष्पलताताई महाराज पाटील इंचगिरी मठ, विश्व हिंदू परिषद गोरक्षा गोसंवर्धन विभाग सोलापूरचे पुरोहित प्रभाकर गाजरला, विनोद कोंडा, पेंटप्पा गड्डम, दशरथ गोप, श्रीधर वडनाल, शैलेश बुलबुले, राजू राठी, अंबादास भिंगी, डॉक्टर नितीन बलदवा, प्रभाकर गुंडू, डॉक्टर महेश दुलंगे, डॉक्टर अंबादास गाजुल, रमेश नल्ला, हरिदास पोटापत्ती, डॉक्टर राजेंद्र गाजुल, पुष्पलता गाजुल, सेक्रेटरी नागनाथ पोरणला, नागेश सरगम, मुफ्ती कमटम, नागनाथ सोमा, अविनाश माने, विजय यादव जीजा आदी उपस्थित होते. याप्रसंगी गोमातेचे चांदीच्या अलंकारांनी पूजन करण्यात आले. गायींना नैवेद्य अर्पण करण्यात आला. दीपदान आणि गोमय आधारित पर्यावरणपूरक उत्पादने यांचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. श्रद्धाळू गोभक्तांनी गाय ही आई आहे या भावनेतून पूजन करून वसुबारसचा अर्थ अधिक अर्थपूर्ण केला. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन जय संतोषी माता गोशाळा अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र गाजुल, सचिव नागनाथ पोरणला यांनी केले. दोघांनीही उपस्थितांचे आभार मानले. गोसंवर्धनासाठी सर्वांनी एकत्र यावे हाच आजच्या दिवसाचा खरा संदेश आहे असे आवाहन केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.